नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत राहा, आनंदी राहा. आनंदी राहण्यासाठी आपल्याला गरज असते निरोगी शरीराची आणि निरोगी शरीरासाठी आपल्याला गरज असते सकस आहाराची. ही पहा अळूची भाजी आहे, मस्तपैकी भाजी आहे. या भाजीपासून आपण काय बनवता ते सांगा. आमच्या इकडे त्या भाजीला आम्ही तेरा म्हणतो. तेरामध्ये आम्ही फणसाची गोटी घालतो. गोटी म्हणजे काय, फणसाच्या बी असते ना, ती बी घालून छान लागते, मस्तपैकी लागते, व्यवस्थित लागते. निरोगी शरीरासाठी हे आवश्यकता आहे. आपले जर शरीर निरोगी असेल तरच आपण आनंदी राहू शकतो ना. आपल्याजवळ भरपूर पैसा आहे, धनदौलत आहे, पण शरीर निरोगी नसेल तर आपण काय आनंदी राहू शकत नाही. यासाठी आपल्याला सकस आहार घ्यायला पाहिजे. सकस आहार घेण्यासाठी जिभेची चव पाहिली नाही पाहिजे. जिभेची चव म्हणजे काय, जिभेला जे आवडते ते खायला नाही पाहिजे. जे शरीराला आवडते, जे पचते तेच खायला पाहिजे. नाहीतर काय, नाहीतर आपण आजारी पडू शकतो. म्हणजे सांगायचा उद्देश काय, जीभ जे आहे ना ते आपलं अतिचंचल असते. जिभे जिभेपासून आपण बोलण्यामध्ये सुद्धा कंट्रोल करायला पाहिजे आणि खाण्यासुद्धा सुद्धा कंट्रोल करायला पाहिजे. आणि खाण्यासाठी जगायचं नसते तर जगण्यासाठी खायचं असते. तूर्त धन्यवाद.